सोलापुरातील OBL सामाजिक संस्था यांच्या वतीने गणेशोत्सव व ईद मिलाद शांततेत पार पडल्याबद्दल जेल रोड पोलीस बांधवांचा भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थित राहून राष्ट्रवादी पार्टीचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी समाधान व्यक्त करताना सांगितले की, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांनी जेव्हापासून चार्ज घेतला आहे तेव्हापासून जेल रोड हद्दीतील सर्व गुंड शांत झाले आहेत. हा परिसरातील नागरिकांसाठी अत्यंत सकारात्मक बदल आहे. कार्यक्रमात OBL सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गुलफाम पठाण यांनी पोलीस बांधवांचे मनःपूर्वक कौतुक केले व त्यांचे कार्य सर्वांसाठी प्रेरणादायी असल्याचे म्हटले. या प्रसंगी OBL सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक सलोखा, शांतता व पोलीस प्रशासनाचे योगदान यांचे सुंदर उदाहरण सोलापुरातून घालण्यात आले.
आज जेल रोड पोलीस स्टेशन येथे OBL group व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संयुक्त विद्यमानाने पोलीस बांधव यांनी गणेश विसर्जन असो किंवा लागोपाठ दुसऱ्या दिवशी झालेला जश्न ईद मिलादुन नबीचा इव्हेंट असो, त्या दोन्ही इव्हेंटमध्ये सोलापूर शहरातील जेल रोड पोलीस स्टेशन येथील सगळे पोलीस बांधव यांनी जेल रोड पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष PI Shivaji Raut साहेब यांच्या नेतृत्वाखाली जेल रोड परिसरामध्ये चोख बंदोबस्त लावून दोन्ही इव्हेंट, गणेश विसर्जन असो किंवा जश्न ईद मिलादुन नबीचा मिरवणूक कार्यक्रम असो, त्या दोन्ही इव्हेंटमध्ये चोख बंदोबस्त लावून कुठलाही अनुचित प्रकार न घडता हे दोन्ही सामाजिक कार्यक्रम सामाजिक सलोख्याने त्या ठिकाणी पार पडल्यात. म्हणून OBL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष गुलफाम पटेल यांची, गुलफाम पठाण यांची अशी भावना होती की पोलीस दलातील सगळे पोलीस बांधव यांचा त्या ठिकाणी सन्मान केला पाहिजे. सामान्य नागरिक त्या ठिकाणी आपापल्या घरी आपापल्या परिवारासोबत असतो, पण पोलीस बांधव मोठे इव्हेंट ज्यावेळेस असतात त्यावेळेस परिवार, मित्र सगळ्यांना सोडून सामान्य नागरिकांच्या रक्षणासाठी हे दिवस रात्र त्या ठिकाणी बाहेर असतात. गुलफामनी माझ्यासमोर ही भावना व्यक्त केली. मी म्हटलं, चांगली तुझी भावना आहे, आपण PI साहेबांशी आपण चर्चा करूया या विषयावर. PI साहेबांनी लगेच होकार दिला आणि विशेष या जेल रोड पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष PI Shivaji Raut साहेबांचं मी या ठिकाणी विशेष कौतुक करतो. बिराजदार साहेब, शिवाजी राऊत साहेबांनी ज्या दिवसापासून जेल रोड पोलीस स्टेशनचा कारभार हातामध्ये घेतलेला आहे, या वाघमारेजी, या जेल रोड परिसरातील सगळे गुंड सध्या शांत झालेले आहेत. मी असं त्या ठिकाणी संबोधित करेन गुन्हेगारांचे कर्तनकाळ म्हणून त्या ठिकाणी मी शिवाजीराव साहेबांना या ठिकाणी उद्देशून सांगू इच्छितो, आमच्यासारख्या व्यापारी सुशिक्षित लोकांची त्या ठिकाणी अशी भावना आहे वाघमारे साहेब की खरोखरच गुन्हेगारी या ठिकाणी नष्ट झाली पाहिजे आणि आम्ही सुद्धा त्या ठिकाणी पोलीस दलाचा या ठिकाणी मनापासून कौतुक करतो. आपणास आठवत असेल, स्वर्गवासी या राज्याचे तत्कालीन गृहमंत्री आर. एफ. पाटील यांनी ज्या ज्या वेळेस त्यांनी गृहमंत्रीचा कारभार राजा साहेब त्यांनी पोलीस बांधवाचा त्या ठिकाणी त्यांनी मदत केलेली आहे, तुमच्यासोबत त्यांनी जे ना त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नेहमी पोलीस बांधवासोबत काल होती, आज आहे आणि भविष्यकाळात राहील, एवढं सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनात असं आलं काय की गणेशोत्सव पण आपला साजरा झालं, त्यामध्ये पण आपल्याला टाईम भेटला नाही आणि लगेच आपली ईद मिलाद आली, मग त्यामध्ये पण आपल्याला टाईम भेटला नाही. तर माझ्या मनात असं आलं की जे धावपळ झाली, आपले जेवढे पोलीस मित्र आहेत, जेवढा आपला परिवार आहे, जे धावपळ झाली ना, त्या विषयामध्ये मला असं वाटलं की ते एक आभार मानण्यासाठी की तुमचा सर्वांचा एक सत्कार करावं, शॉल आणि बुके टाकून देऊन एक तुमचं thank you बोलण्यासाठी एक सत्कार ठेवला आहे आमच्यातर्फे. तर आपल्या सर्वांनी सत्कार स्वीकारावं आमच्याकडून, ही विनंती.